सर्व शेळी पालकांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण top quality pure Amritsari Beetal बोकड विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहू. डिटेल्समध्ये हा बोकड त्रेचाळीस इंच उंचीचा आहे, वजन पंच्याण्णव के जी प्लस आणि वय दोन वर्ष आणि कानाची लांबी जवळपास सोळा इंच प्लस आहे. तर मित्रांनो, टॉप वन कंडिशनमध्ये हा बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहे अर्जंटमध्ये. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. हा बोकड तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर या बोकडाची किंमत सत्तर हजार रुपये सांगितली गेलेली आहे, यामध्ये कमी जास्त होईल. धन्यवाद.